फडणवीसांनी मराठा आरक्षण रोखलं म्हणूनच संन्यास घेण्याची भाषा, जरांगेंचं फडणवीस यांना उत्तर. तर भुजबळांचं ऐकून मराठा समाजाविरोधात आंदोलन करायला लावल्याचा देखील जरांगेंचा आरोप. भाजपचा विधानसभा निवडणुकीचा प्लॅन NDTV मराठीच्या हाती, ओबीसी आणि आदिवासी नेत्यांवर मुख्य जबाबदारी देणार, NDTV मराठीला सूत्रांची माहिती. सना, तू घाबरून जाऊ नकोस, हिंदी इंग्रजीनंतर मराठीत देखील यावेळेस तुझं चांगलं भाषण होईल, मराठी तुझं चांगलं होईल, असं म्हणत अजितदादांनी नवाब मलिकांच्या कन्या सना मलिक यांना दिली आहे पक्षाच्या प्रवक्तेपदाची जबाबदारी. अजित पवारांचं जोरदार स्वागत करणारा नवाब मलिकांना फडणवीसांचा विरोध कायम, महायुतीत मलिकांचा समावेश नकोच. आज काँग्रेसचा मुंबईत सद्भावना दिवस संकल्प मेळावा, खरगेंसह ठाकरे आणि पवारांची उपस्थिती. राज ठाकरे उद्यापासून विदर्भ दौऱ्यावर, उद्या गोंदियात पहिला टप्पा, प्रत्येक जिल्ह्यात मुक्काम असणार. जनआक्रोश समितीतर्फे आज माणगाव बंदची हाक, मुंबई गोवा महामार्गाची बैठक मुख्यमंत्र्यांनी रद्द केल्यानं आंदोलन महामार्गाच्या दुरावस्थेच्या विरोधात दुपारी मोर्चा. बदलापुरात 2 चिमुकल्यांच्या लैंगिक छळाप्रकरणी शाळेवर मोर्चा काढला जाणार, पोलिसांचा मोर्चेकऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा. मंकीपॉक्स आजारासंदर्भात राज्य आरोग्य विभागाकडून मार्गदर्शक सूचना जारी, तर सर्व रुग्णालयांना सतर्क राहण्याच्या सूचना, विमानतळांवर दक्षता घेण्याचे आदेश. पंतप्रधान उद्यापासून 2 दिवसीय पोलंड दौऱ्यावरती, 40 वर्षानंतर भारतीय पंतप्रधान पोलंड दौऱ्यावर, तर पोलंडवरूनच मोदी युक्रेनच्या एकदिवसीय दौऱ्यावर.